माणुसकीचा धर्म म्हणून नांदेड जिल्ह्यामध्ये शंकरराव चव्हाण गृहमंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, त्या लोकांना आतापर्यंत असला काही काळ भ्रष्टाचार या ठिकाणी झाला नाही.
नांदेड सिटी न्यूजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आमची वारी चलत चलत देगलूर शहरात आता पोचलेली आहे. आम्ही लोकांना विचारतोय की त्यांना 2024चा खासदार लोकसभेचा कोण आवडतोय, कोणाला ते मतदान करणार आहे. आम्हाला सहकार्य केलेलं आहे IAB institute आणि डिलक्स फर्निचर यांनी. इथल्या लोकांना आपण विचारू की त्यांना काय वाटते, त्यांना ते कोणाला मतदान करणार आहे, आपलं मत कोणाला असणार आहे.
पहिल्यांदा सांगतो, आज 2014 आणि 2024 या 10 वर्षाचा तुलनात्मक जरी आपण अभ्यास केलात तर 2014ला, 2013-14ला जेव्हा सोयाबीनला 4500 रुपये भाव होता, तेव्हा याच महाराष्ट्रात आदरणीय पाशासाहेब यांच्या नेतृत्वाखाली पंकजाताई मुंडे आणि फडणवीसनी मराठवाड्यामध्ये मोर्चा काढला होता की आमच्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 6000 भाव मिळावा आणि कापसाला 8000 भाव मिळावा. असे भाजप जे काही नंतर राज्यात आणि केंद्रात सत्तेत आलं, आजही 2000 म्हणजे 10 वर्षाचा काळ आहे, 2014 ते 2024, तर आज सोयाबीनला 4500च भाव आहे. म्हणजे 10 वर्षामध्ये शेतीला लागणारा जे काही साधनं आहेत त्या साधनाचा खर्च वाढला, औषध बियाणांचा खर्च वाढला, मजुरीचा खर्च वाढला आणि डिझेलचा खर्च वाढला, पण शेतमालाचा मात्र भाव वाढला नाही. सोयाबीनचा शेतमालाचा भाव तसंच आहे, कापसाच्या शेतमालाचा भाव तसंच आहे. 10 वर्षे केंद्र आणि राज्यात सत्तात असून आम्हा सर्व शेतकऱ्यांची माती या सगळ्या सरकारने केलेली आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांचं सुद्धा आमचं सर्वांचं मत हे सरळ सरळ यावेळेस महाविकास आघाडी म्हणजे नांदेडमध्ये काँग्रेसचे अधिकृत उमेदवार वसंतरावजी बळवंतरावजी चव्हाण साहेबांना असेल. आणि अत्यंत एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो, हे लोकांना शेतकऱ्यांना सांगतात आम्ही तुम्हाला 2000 देतो, काय सांगतात, कोणती किसान सन्मान योजना. अहो, एकीकडे GSTच्या नावाखाली आमच्या खतांच्या पोत्याच्या मागं आमचं सर्वसामान्य शेतकरी दरवर्षी एक छोटा शेतकरीसुद्धा अल्पभूधारक 5-10 एकरवाला दरवर्षी किमान 1 लाखाचा खत आपल्या शेतात टाकतो. म्हणजे उगा 1 लाखाचं खत टाकणाऱ्या शेतकऱ्याला 18,000 रुपये GST भरावी लागते. म्हणजे इकडल्या हातानं त्याला 18,000 काढून घेत आहे आणि वरून तुम्हाला लोकांना दाखवण्यासारखी जाहिरात करून तुम्ही 6,000 देताय. म्हणजे उलट 12,000 या सरकारच आमचं देणं लागतं. हे आमच्यावर आम्हाला दान म्हणून देत नाही आहे. आमच्या 18,000 चोरीनं डाका घालते आमच्या घरात आणि पुढं आणून आम्हाला 6,000 रुपये देते. हे अन्याय आहे. हा खरं तर शेतकऱ्याचा सन्मान नाही, तर शेतकरी अपमान योजना या पद्धतीचं नाव ठेवलं पाहिजे. म्हणून या शेतकरी विरोधी म्हणजे आम्ही शेतकरी म्हणून आम्हाला सगळ्यात मोठा रोष, आमचा आक्रोश कुठे आहे? ज्या शेतकरी पंजाब हरियाणाचे शेतकरी दिल्लीला आज आंदोलन न्याय हक्काची लढाई लढतायत, तिथं त्यांच्यावर गोळीबार केला जातोय, पाण्याचे फवारे मारले जात आहेत, त्यांच्या रस्त्यामध्ये खिळे टोकले जात आहेत. हे सर्व माध्यमांनी तुम्हाला आम्हाला दाखवलेलं आहे. जर हे सर्वसामान्य शेतकऱ्यांना दिल्लीपर्यंत पोहोचवण्यासाठी खिळे मारत असतील तर दिल्लीच्या तख्तापर्यंत पोहोचवण्यासाठी शेतकरी त्यांच्या रस्त्यात खिळे ठोकतील आणि आपलं मतदान महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीला टाकून यांना दिल्लीपासून, दिल्लीच्या सत्तेपासून दूर ठेवतील.
धन्यवाद. 2024ची निवडणूक आहे लोकसभेची, आपण या निवडणुकीला कसं बघतायत एक तरुण म्हणून आणि आपण कोणाला मतदान करणार?
सर्वप्रथम ही आगामी लोकसभेची निवडणूक मी सर्वप्रथम काँग्रेस पक्षाच्या समर्थनात आहे आणि काँग्रेस पक्षाला मतदान करणार आहे. आणि एक युवक म्हणून जे गेल्या 10 वर्षामध्ये बेरोजगार आणि युवकांना जे जुमलेबाजी दिलेले आहे, जे की 15 लाख खात्यामध्ये टाकतो म्हणले पण आजपर्यंत कोणाच्या खात्यावर पडले नाही. आणि जे कृषीच्या क्षेत्रामध्ये जे गोष्ट घडत आहे आज कृषीमध्ये ज्या लोकांना आपण पीक विमा देतो म्हणतो पण पीक विमा प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतच नाही. हा एक मोठा घोटाळा आहे. हा भाजप सरकार धर्माच्या आणि जातीच्या नावावर भडकवण्याचं काम या देशामध्ये चालवत आहे. म्हणजे आम्हाला या देशातली जातीवर आधारित असणारी भाजपाची सरकार पायदळी तुडवून लोकशाही ही लोकांसाठी चालवलेला राज्य म्हणजे लोकशाही आहे, तर लोकांनी चालवलेला हा राज्य लोकशाहीच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील आणि आम्ही सर्व युवकही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू.
धन्यवाद. स्थानिक पातळीवर जनता आणि आपण कोणाला मतदान करणार?
स्थानिक पातळीवर देगलूर आणि देगलूर परिसरामध्ये काँग्रेसचेच जास्तीत जास्त लोकांचा सहभाग आहे आणि सहकार्य आहे. कारण देगलूर आणि परिसरामध्ये रेल्वेची आम्हाला फक्त गाजर दाखवतात. फक्त जेव्हा लोकसभेची निवडणूक येते तेव्हा रेल्वेचे बॅनर लागतात आणि लेंडी धरणाचा प्रश्नचे पण फक्त बॅनर लागतात की आम्ही पूर्ण करू म्हणून. त्यामुळे काँग्रेसला जाईल. आणि ही जी निवडणूक आहे ही अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या विरोधातली निवडणूक आहे. त्यांच्यावर रोष आहे आणि विशेषतः चव्हाण साहेबांवर पण अन्याय झालेला आहे. आमच्याकडे पाहत आहेत की त्यांनी दारोदार त्यांना फिरावं लागत आहे.
धन्यवाद. साहेब, आपलं मत कोणाला राहील?
माझं मत काँग्रेसला राहील.
कारण काय त्याचं?
काँग्रेसच्या काळामध्ये ज्या ज्या काही योजना चालू केलेल्या होत्या त्या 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 ह्या भाजप सरकारने ह्या ह्या योजनेचे नावं बदल केलेले आहेत आणि GSTच्या नावाखाली सर्वसामान्य माणसाला महागाई वाढलेली आहे. आपण ज्या सर्वसामान्य माणूस जर घरामध्ये जर एखादा महिन्याचं एक 5,000चं जर राशन भरत असेल तर त्यालासुद्धा GST लावलेली आहे. एखादा छोटा लघुउद्योगवाला एखादी जर शिलाई मशीन जर घ्यायची म्हणलं तर त्याला पण GST लावलेली आहे. त्याच्यामुळं ते म्हणतात की तुम्ही उद्योग करा, नोकऱ्या अगोदर बोलले की आम्ही तुम्हाला वर्षाकाठी 2 कोटी लोकांना नोकऱ्या देऊ आणि या 10 वर्षामध्ये एकाही युवकाला नोकरी दिली नाही. हा नरेंद्र मोदी वयाच्या 70व्या वर्षी देशाचं नेतृत्व करतोय आणि अग्निपथमध्ये वयाच्या 22-23व्या वर्षी त्याला रिटायर केल्या जातं आहे. तर हा 77 वर्षाचा माणूस हा सत्तेत कसा काय राहू शकतो? जर युवक जर 22 वर्षाचा जर अग्निपथमध्ये 4 वर्षे सर्व्हिस करून जो त्याला रिटायरमेंट देतात तर मोदीला या 2024मध्ये महाराष्ट्रातली जनता नक्कीच त्याचा निरोप समारंभ करेल या गोष्टीवर आमचा विश्वास आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हे देशाचं एक कणखर नेतृत्व, एक पोलादी पुरुष भारताचे पोलादी पुरुष पहिले वल्लभभाई पटेल होते आणि वल्लभभाई पटेलच्या नंतर जर भारताचा कोणी लोहपुरुष असेल तर ते राहुल गांधी असतील आणि या राहुल गांधीच्या हातामध्ये या देशाची सूत्र गेली पाहिजे. या आमच्या सर्व नांदेड लोकसभा मतदारसंघातील दलित युवक या सगळ्यांची आमची एकच मागणी आहे, येणारं सरकार हे काँग्रेसच राहील.
अतितटीची लढत नांदेड जिल्ह्यात आहे, तर आपलं मतदान कोणाला असणार?
माझं मतदान महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण साहेबांना राहणार आहे. याचं कारण काय, आता जे बंधू बोलले होते की विरोधी बाकामध्ये कोणताही विरोधक दिसत नाही, कारण मोदीजी काय म्हणले होते, मैं ना खाऊंगा ना खाने दूंगा, हे उद्देश म्हणले होते. पण मोदीजीचा उद्देश ते नव्हता, मैं खाऊंगा और जो खाएगा उसे बीजेपी में लेके आऊंगा. ये वादे के लिए हम काँग्रेस को वोट डालने वाले हैं. व मोदीजी जेवढे नेते भ्रष्ट आहेत तेवढे सगळे सगळे नेते बीजेपीमध्ये प्रवेश केलेले आहेत. म्हणून ही निवडणूक ही कष्टकऱ्यांचा न्याय देण्यासाठी ही निवडणूक आहे, म्हणून आमचं मत काँग्रेसला आहे.
धन्यवाद. आपण कोणाला मतदान करणार आहेत?
मी मतदान इंडिया आघाडी आणि काँग्रेसला करणार आहे.
त्याचं कारण काय?
याचं कारण असं आहे की गेल्या 70 वर्षापासून देश स्वतंत्र करण्यामध्ये काँग्रेसचा हात होता. काँग्रेसच्याच लोकांनी या देशाला स्वातंत्र्य दिलं. सगळ्यात या देशामध्ये सगळ्यात आधी निर्माण झालेला पक्ष आहे 1885 साली आणि या देशाची उभारणीच मुळात काँग्रेसने केलेली आहे. अलीकडे मोदी जे मोठमोठ्या गप्पा मारतात ना, इथली इलेक्ट्रिसिटी कोणी आणली हो? भारतात इलेक्ट्रिसिटी कोणी आणली? इस्रो कोणी सुरू केला? सगळे उपग्रह कोणी सोडले वर?
इस्रो त्यांनी सुरू केलं आहे, पण ते म्हणतात आम्ही इस्रोचा वापर करून चंद्रयान पाठवलं.
मी काय म्हणतो, सुरुवात कोणी केली, सुरुवात कोणी केली हे म्हणतोय मी. हां, चूल पेटवल्यानंतर स्वयंपाक आम्ही केला हे गोष्ट वेगळी. सुरुवात चूलच कोणी पेटवली, इस्रो सुरुवात कोणी केली, कम्प्युटर कोणी आणलं इथं, संगणक कोणी आणलं? काँग्रेसनं आणलं. सगळे वॉटर सोर्सेस कोणी तयार केले इथं? या महाराष्ट्रामध्ये जे वॉटर सोर्सेस आहेत, एक तरी वॉटर सोर्सेस मोदींनी बांधला का? नाही बांधला. हे काँग्रेसनं आणलेलं आहे. लोकांना गरिबी दूर हटवण्याचा नाराज कोणी दिला आहे? काँग्रेसने दिला आहे. आणि गरिबी आता आणली कोणी? 5 किलो अन्नधान्य देऊन गाढव न खाणार अन्न गरिबांना देतात. हे एवढं गरीब आता किती 80 करोड लोकांना यांनी काय देतात? हे 5 किलो अन्न न खाणारे जनावर न खाणारं अन्न देतात. याचा अर्थ हा विकसित देश होईल का?
विकसित देश करू जगामध्ये. अरे कसं करणार? 80 करोड लोकांना तुम्ही असला अन्नधान्य खाऊ घालणार, भिकारी करणार देशाला, आणि तुम्ही विकसित देश करणार आहात काय? हे शक्य आहे का? आणि दुसरी गोष्ट, आता यांनी दिलेले वादे, 2 कोटी नोकऱ्या दरवर्षी, 15 लाख रुपये ब्लॅक मनी बाहेरून आला का देशामध्ये? लोकांच्या खात्यात पैसे टाकले का? लोकांना, शेतकऱ्यांना भिकारी केले की नाही केलं? लोकांचे कर्ज माफ केले का? अडाणी अंबानीचे कर्ज माफ करताय का? गरिबाचं कर्ज माफ होते का? त्यांचं कर्ज माफ होतंय? लाजीरवाणी गोष्ट आहे या देशासाठी. म्हणून गरीब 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 होत चाललेले आहेत आणि काही मोजके जे 20-22 लोक आहेत ते श्रीमंत श्रीमंत होत चालले, हे सत्यता आहे. म्हणून या देशाला सावरण्यासाठी, सांभाळण्यासाठी इंडिया आघाडीची अत्यंत आवश्यकता आहे आणि या हुकुमशहाला हटवणं अत्यंत गरजेचं आहे. हे जुमलेबाज आहे.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
आपण काँग्रेसला मतदान करणार आहोत. 2024चं हे लोकसभेचं 100% वसंतराव चव्हाण साहेब निवडून येणार आहेत.
चालेल, धन्यवाद. खूप मोठ्या प्रमाणात युवक उपस्थित आहेत. आपण एका युवकाला विचारू की त्याचं काय मत आहे आणि देशाचं भविष्य ते कुठल्या पद्धतीने घेऊन जाणार आहेत.
अगदीच आम्ही देगलूर तालुक्यातील सर्व जे तरुण युवा पिढी आहे, सध्याचं जे वातावरण आहे काँग्रेस विरुद्ध BJP, मी मुळात त्या दोन्ही बाजूचे नाही, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जर बघितलं तर सारखं सत्तेसाठी बेंडकुड्यासारखं इकडून तिकडं इकडून तिकडं ही अवस्था सध्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि तीच परिस्थिती आपण इथं बघू शकता. अर्थातच आगामी निवडणुकीमध्ये अशोकराव चव्हाण यांनी अगदी निवडणुकीच्या तोंडावर जी बाजू पलटली आणि अर्थात वसंतराव दादा चव्हाण, मला वाटतं काँग्रेस यायला पाहिजे, परंतु मी ह्या लोकसभेसाठी त्यांचा विरोध करतो आहे. हे एक नातेवाईकच आहेत ज्या पद्धतीनं आपण बघतो आहे की कदाचित ते जरी खासदार झाले तर सांगता येत नाही, प्रश्नचिन्ह निर्माण होतं आहे आणि लोकांची इथं दिशाभूल करण्याचं एक राजकारण महाराष्ट्रामध्ये सध्या तरी चालू आहे असं मला दिसतंय. अशोकराव चव्हाणांची जी भूमिका आहे नांदेडच्या सर्व मतदारसंघाला घेऊन बरेचपैकी त्यांचे आमदार हे मॅनेज झालेले आहेत. तर मला तिसरा पर्याय उपलब्ध आहे वंचित बहुजन आघाडीतर्फे जो भोसीकर म्हणजे उच्च शिक्षित आहेत, निश्चितच म्हणजे शिक्षणामुळं काय परिणाम होईल, राजकारण आणि शिक्षण हा दोन्ही वेगवेगळ्या बाजू आहेत, पण बहुतेक शिक्षणामुळं कदाचित ते जास्त प्रमाणामध्ये निर्णय घेण्याची क्षमता असेल, जेणेकरून जे स्क्रिप्ट वाचन जे असते नेत्यांचं ते कुठेतरी थांबल आणि लोकसभेमध्ये देगलूरचे किंवा हे रस्ते बघताय तुम्ही, गेल्या अनेक दिवसापासून, गेल्या 20 वर्षापासून अजूनही रस्त्याचा पत्ता नाही. तुम्ही उदाहरणार्थ जर सांगायचं आहे, देगलूर कॉलेजचे जे समोरचे खड्डे आहेत तिथंसुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीनं बघू शकता.
अगदी इथला जो खड्डा आहे म्हणजे ह्या न्यूजच्या माध्यमातून जर तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला तर ते खड्डेसुद्धा हे बुजवण्याचा कार्यक्रम केलेले नाहीत. आताचे जे अंतापूरकर आहेत, देगलूर बिलोली मतदारसंघाचे अंतापूरकर साहेब आहेत, त्यांचीसुद्धा एक भूमिका राहिलेली आहे. अशोकराव चव्हाणचे ते मी तर एक चेलाच म्हणतो. ज्या पद्धतीनं काँग्रेसचा प्रचार त्याने करायला पाहिजे होतं, मी सांगतोय काँग्रेसची बाजू घेतली पाहिजे, परंतु आत्ता सध्याच्या घडीला अंतापूरकरांची भूमिका काय, ज्या पद्धतीनं ते घरीच बसून आहेत, त्या काँग्रेसचा प्रचार करत नाही, तर एक पद्धतीनं काँग्रेसला धोकाच निर्माण होतोय. ही परिस्थिती आत्ता सध्या तरी देगलूर तालुक्यामध्ये लोकांना संभ्रमात पाडण्याचा कार्यक्रम करतायत. मुस्लिम वोटर्स असतील किंवा इतर वोटर्स असतील, जे डोळे झाकूनच काँग्रेसला मतदान करणारे आहेत, त्यांच्याकडे ऑप्शनच नाही. धार्मिकच्या दृष्टिकोनातून BJPनं जय श्रीरामचा नारा देऊन म्हणजे एक लोकांना धार्मिकतेच्या अड्ड्यामध्ये अडकवलं आहे आणि त्या खड्ड्यातून काढण्यासाठी मला तरी वाटतंय ह्या 16 लोकसभा नांदेड लोकसभा जो वंचित बहुजन आघाडीने उमेदवार दिला तो योग्य आहे, उच्च शिक्षित आहे आणि बऱ्यापैकी वंचितांना न्याय देऊ शकतो. Thank you.
धन्यवाद दादा. आपलं मत कोणाला राहणार आहे?
सगळ्यात सुरुवातीला जर मत कोणाला टाकण्यापेक्षा इलेक्शन कोणती चालू आहे हे महत्त्वाचं गरजेचं आहे. सामान्य मतदारांना जागृत माहीत करून घेणं गरजेचं आहे. सध्या काय झालं आहे, जमलिंग झालेलं आहे मतदारांचं. ग्रामपंचायतच्या इलेक्शनचे मुद्दे आणि लोकसभेच्या इलेक्शनचे मुद्दे एकच झाले. मुळात या राजकारणी लोकांनी हे जमलिंग करून टाकले की किंवा ग्रामपंचायत जर गावातली अंतर्गत रोड असेल तरी लोक खासदाराला जाब विचारतात. लोकांना हे सुद्धा समजलं पाहिजे ना, आपण मतदार आहोत तर आपण कुठल्या इलेक्शनला मतदान करतो याचं सुद्धा भान असलं पाहिजे. आता नगरपालिकाचं क्षेत्र आहे, जर तुमच्या नगरपालिकातल्या अंतर्गत वार्डाचे जर रस्ते असतील तर ते खासदाराचं काम नाही ना. मग खासदाराचं संसदेत म्हणजे संसदेचं काम काय आहे, तर मुळात पार्लमेंटमध्ये कायदे होतात, कायदा करणं हेच खासदारांचं कायद्याच्या बाजूनं मतदान टाकणे किंवा विरोधाच्या. मग आपला खासदार निवडताना मुळात रस्ते, पाणी हे मूलभूत प्रश्न सोडवणे हे स्थानिक स्वराज्य संस्थेचं काम आहे. एखादी वेळेस आपण जर नगरसेवक चुकीचा निवडला तर तितकं नुकसान होत नाही, कारण ते अंमलबजावणी करणारी संस्था आहे. आणि जर आपण खासदार चुकीचा निवडला तर तिथे कायदे निवडले जातात, आपले शैक्षणिक कायदे निवडले जातात, कृषीविषयक कायदे केले जातात, परराष्ट्र धोरण केलं जातं. त्या दृष्टीनं मतदारांना सगळ्यात महत्त्वाचं काय, सत्ता कोणाची आली हे महत्त्वाचं नाही, मतदारांना सुद्धा जागृत होणं गरजेचं आहे. कारण आपण विरोध करायचा म्हणून कोणाला विरोध केला, मतदान करायचं की नाही, जातीवर पातीवर मतदान करून चालणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं काय, मतदारांना सुद्धा जागृत होणं गरजेचं आहे. जोपर्यंत मतदार जर आपण ग्रामपंचायतच्या इलेक्शनच्या मानानं जर अर्धे इकडे गेले अर्धे तिकडे गेले, माझा भाऊ इकडे गेला म्हणून मी इकडे जातो असं जर करत असेल तर सगळ्यात मोठी ते मतदाराचं अपयश आहे. कारण उमेदवार काय, आज एखादा खासदार होईल, पुन्हा दुसरा निवडून येईल, पण त्याच्यामध्ये मतदार आणि देश मागे राहील. कारण आपण त्या दृष्टीनं मतदान करणं गरजेचं आहे. दुसऱ्या बाजूला तुम्ही विचारलात की तुमचं मत कुणाला, सगळ्यात महत्त्वाचं काय, मत मतदान करताना आपल्याला 2-3 अँगल असतात. तर सुरुवातीला उमेदवाराच्या दृष्टीनं मतदान करायचं का देशाच्या दृष्टीनं मतदान करायचं. सुरुवातीला काँग्रेस आणि इंडिया आघाडीचा विचार केला तर काँग्रेसकडे सध्या नाही म्हणलं तरी नेतृत्व नाही म्हणा, हे मान्य करावंच लागेल, कारण काँग्रेसकडे नेतृत्व नाही आणि मोदीकडे एका बाजूला बघितलं तर महायुतीकडे नरेंद्र मोदी यांच्यासारखं नेतृत्व आहे, त्याच्यामुळं हा फरक निश्चितपणे जाणवतो. तर दुसऱ्या बाजूला नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये विचार केला तर पक्षांतराच्या बाजूमुळे काही प्रमाणात फरक झालेला दिसून येतो. ही निवडणूक अटीतटीची आहे. मतदान कोण कोणाला करतं याच्यापेक्षा ही निवडणूक अतिशय टाईट होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये काही प्रमाणात काही गावं इकडं तिकडे जातील, त्याच्या प्रमाणात ह्या निवडणुकीचा निकाल आपल्याला दिसून येईल.
धन्यवाद. आपलं मत कोणाला राहील?
हमारा वोट तो कांग्रेस को रहेगा और यहाँ के जो अभी नवनिर्वाचित खासदार जो बनने जा रहे हैं वो वसंतराव जी चौहान साहब बनने जा रहे हैं और नांदेड़ ज़िला पूरा टोटल जितना भी उनका मतदार संघ है वो कांग्रेस ही को पूरा वोट देने वाला है।
आमचं मत विकासाला, आमचं मत बेरोजगारीला, आमचं मत हा सर्व करण्यासाठी खोट्या सरकारच्या विरोधात महाविकास आघाडीला आम्ही मत देणार आहोत. महाविकास आघाडीचे जे वसंत बळवंतराव चव्हाण आहेत त्यांना आम्ही प्रचंड बहुमताने विजय करणार आहोत असं ठरवून घेतलेली आहे. इथली जनता, जनता वर्सेस नेता हा नांदेड जिल्ह्याचा इलेक्शन हा थरावर चालू आहे.
जनता वर्सेस नेता तुम्ही सांगतायत, याचा अर्थ काय समजावा?
याचा अर्थ हे समजून घ्या की आजपासून जे नेता जनताचे जे दिशाभूल करत आलेले आहे ते आता जनतेच्या लक्षात आलेले आहे. जेव्हा संसद रस्त्यावर येते तेव्हा राजकारणाचा थर जेव्हा खालच्या थराला येते त्यावेळेस जनतेच्या हातात राजकारणाची कमांड सोपली जाते. त्या हिशोबाने आज नांदेड जिल्ह्याचं आज जे लोकसभाचं इलेक्शन जे लागलेलं आहे ते जनता वर्सेस नेता, कारण आमचे नेता ज्यांच्यावर आम्ही गेल्या काही एक वर्षापासून विश्वास ठेवून त्यांचे झेंडे उचललेले आहेत त्यांनी रातोरात्री इकडचे तिकडे तिकडचे इकडे जात आहे. त्यासाठी जनता असे ठरवून घेतलेली आहे की हा वेळेस आमचा माणूस पाहिजे, आमचा खासदार पाहिजे आणि आमच्यामध्ये मिळणार खासदार पाहिजे. त्या हिशोबाने आम्ही जनताचा नेता म्हणून माननीय वसंतराव बळवंतराव चव्हाणांना आमच्या भरपूर मतांनी विजय करण्याचं असं ठरवून घेतलेले आहे.
धन्यवाद.
Thank you.
पण कोणाला मतदान करणार आहे?
माझं मत यावेळेस काँग्रेसला राहणार आहे. माझं मत काँग्रेसला जाण्यामागे हे देश पातळीवरचं इलेक्शन आहे आणि देशाच्या दृष्टिकोनातून संविधान वाचवणं हे महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे मीडियाचं संपूर्ण सरकारच्या कंट्रोलमध्ये मीडिया, कोर्ट किंवा ज्युडिशरी ज्याला म्हणतो त्याच्यावरसुद्धा नियंत्रण आलं आहे. सर्व गोंधळलेली परिस्थिती आहे आणि याला कुठेतरी विरोध झाला पाहिजे. आणि भाजप सरकारचं सगळ्यात जर विरोध करण्याचं एकमेव कारण म्हणजे लोकनियुक्त सरकार असून लोकांना नेहमी असत्य सांगणे आणि नेहमी अंधारात ठेवणे ही त्यांची भूमिका राहिली. याला माझा विरोध म्हणून मी काँग्रेसला मत करणार आहे.
आपलं मत कोणाला राहील?
हमारा मत जो विकास करेगा उसको मत रहेगा. हमने 10 साल से मोदी सरकार को आजमाया है. उन्होंने जीडीपी मुल्क की गिरा दी, अग्निवीर जैसी स्कीम ला के युवाओं को बेरोज़गार कर दिया, पेपर लीक जैसी स्कीम चला के पेपर बच्चों के पेपर नौकरियां नहीं मिल रही, बेरोज़गारी हो गई, जॉब नहीं निकल रही, वैकेंसी नहीं है. आज पूरे महाराष्ट्र में 22 लाख बच्चे डीएड बीएड करके शिक्षित बेकार है और उनको जो है ना उनके एज बार ख़त्म हो जा रहे मगर उनको नौकरी नहीं लग रही. आज बहुत से मसाइल है. ये 5 किलो राशन दे के हमारे घर को खाने को बोल रहे, हालांकि महंगाई इतनी हो गई, रोज़ के 1000 रुपये कमाए तो भी घर का खर्चा नहीं चल रहा, मगर इन्हों 5 किलो राशन में पूरा महीना गुजारो बोल रहे इन्हों. इनके पास कोई मैनिफेस्टो नहीं है, सिर्फ इन्हों राम मंदिर और तुम्हारे 370 ऐसे धार्मिक नारे लगा के लोगों को उसका के मुसलमान हिंदू में एक तनाव निर्माण पैदा करना चाहते हैं और वो अपना वोट बटोरना चाहते हैं. मगर पूरी देश की जनता, नांदेड़ नहीं पूरी देश की जनता इनको 10 साल के अंदर समझ गई है. अब इनको 400 पार तो क्या बहुत बड़ी है, अगर 150 भी लेके आए तो इन्हों 150 भी नहीं लेके आ सकते, गारंटी से लिख के ले लो. इन्हों हर जगह क्लीन स्वीप होने वाले हैं. महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी 45 प्लस है. ये नांदेड़ तो सीट 1001% लग रही, मगर पूरे महाराष्ट्र में 45 प्लस महाविकास आघाड़ी उद्धव साहब ठाकरे और अपने शरद पवार जी और नाना पटोले के साथ में ये पूरे 45 सीट लेकर आ रही है.
इतना कॉन्फिडेंस आप बोल रहे हैं तो इसके अंदर आप ये बोल रहे हैं कि तो नांदेड़ में आप किसको मतदान करने वाले हैं?
नांदेड़ में देखिए, नांदेड़ में जब महाविकास आघाड़ी पूरे महाराष्ट्र में 45 ला रही है तो वाजिबी है कि यहाँ से हम नांदेड़ में कांग्रेस को मतदान कर रहे हैं विकास के नाम पे. ये जो घोटाले करके आम जनता नहीं भागी, याद रखिए बीजेपी में ये गलत बात है. सिर्फ जो घोटाले खोर थे, जो तुम्हारे आदर्श घोटाला करे और तुम्हारे व्यापम घोटाला करे, तुम्हारे सिंचन घोटाला करे अजीत दादा, ऐसे लोग हमारे पास के लोकल जो लोग घरकुल के पैसे खा लिए, रोड के नाम पे पैसे खा लिए, नाली के नाम पे पैसे खा लिए, ये जो ज़िला परिषद पंचायत समिति के मेंबर है, जो माजी नगर अध्यक्ष हैं हमारे, क्या भूतपूर्व माजी नगर अध्यक्ष, रनिंग माजी नगर अध्यक्ष नहीं, भूतपूर्व जो चले गए हमारे पास से, जो 2002 में चुन के आए थे, ये सब घोटाले खोर लोग आए, वो गई. आम जनता कोई बीजेपी में नहीं गई, आम जनता 90% कांग्रेस के साथ थी, है और पूरा समाज है, मुस्लिम समाज, दलित समाज, ओबीसी समाज, धनगर समाज, हर समाज का वर्ग का गरीब, किसान, आदिवासी कांग्रेस के साथ है और कांग्रेस चुन के आएगी नांदेड़ ज़िले में.
धन्यवाद. आपलं मत कोणाला राहणार आणि त्याचं कारण काय असणार आहे?
निश्चितच माझं मत विकासाला राहणार. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी मागच्या 10 वर्षामध्ये जो देशामध्ये विकास केला, की मागच्या 60 वर्षामध्ये जो विकास झाला नाही, आणि त्यातल्या या नांदेड जिल्ह्याचे लोकसभेचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांनी मागच्या ज्या 5 वर्षात जो विकास केला, यापूर्वी राष्ट्रीय महामार्ग या सर्व जनतेला तर माहितीच आहे. आणखी एकदा मी सांगू इच्छितो की बाबा तुमच्या माध्यमातून तुम्ही काढून बघा, 2019च्या पूर्वी राष्ट्रीय महामार्गाचं 1 किलोमीटरचं जाळं नव्हतं, पण आज ज्यांची सभा झाली तर नितीन गडकरी साहेबांकडे वारंवार मागणी करून प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांनी 346 किलोमीटरचा राष्ट्रीय महामार्ग या नांदेड जिल्ह्यामध्ये मंजूर करून आणला. त्याच्या पाठोपाठ ज्या आपण या शहरामध्ये बाईट घेत आहात, याच्या पूर्वीच्या खासदारांनी तर काहीच दिलं नाही, पण या खासदारांनी त्यांच्याकडे 2600 बूथ आणि 16चे गाव असता देखील प्रत्येक गावाला निधी देण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या देगलूर शहराला 17 कोटी रुपयाचा निधी त्यांनी मंजूर करून आणला. त्याचे कामं चालू आहेत गावामध्ये. त्यांनी कुठलाच जातीभेद न मागता साहेबाकडे जसं दवाखान्यात OPD असते तसं आमच्या खासदार साहेबाकडे दररोजचे 1000 लोक, दलित, मुस्लिम, SC, ST, OBC प्रत्येक प्रवर्गातील लोक त्यांच्याकडे न्यायासाठी जातो. त्यांच्या या कामामुळे कामाचीच पावती आहे, कामाचीच पावती. मागच्या लोकसभेमध्ये या आमच्या मतदारसंघातून 23,000ची लीड होती. या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय अशोकराव चव्हाण साहेबांनी या आमच्या पक्षामध्ये आल्यामुळं आमच्या पक्षाची निश्चितच ताकद वाढली. येणाऱ्या काळामध्ये आमचे साहेब 1,20,000च्या मतानं नक्की विजयी होतील असा आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा विश्वास आहे. या कोणत्या मुद्द्यावर बोलतो म्हणजे आम्ही 5 वर्ष बूथपासून प्रत्येक प्रत्येक बूथवर आम्ही मेहनत करतो. दुसऱ्या पक्षासारखं फक्त निवडणूक आली काहीतरी एक तुकडे तुकडे गँग की नरेंद्र मोदीच्या विरोधात बोलणारे, देशाच्या हिताच्या विरोधात बोलणारे अशा लोकांना घेऊन आम्ही कधी काम करत नाही. देशाच्या हिताचं काम करणारा कार्यकर्ता हा भारतीय जनता पार्टीकडे आहे. आणि मागच्या ह्या 10 वर्षाचा तुम्ही जर इतिहास पाहिला तर देशामध्ये कुठला दंगली झाले नाहीत, ना कुठला बॉम्ब ब्लास्ट झाला नाही, ना कुठली घुसखोरी झाली नाही. त्याच्यामुळे सर्व वंचित, सुशिक्षित सगळ्या लोकांचं मतदान हा भारतीय जनता पार्टीला राहील असा माझा विश्वास आहे. आणि मी तुमच्या माध्यमातून आणखी पुन्हा एकदा जनतेला सांगू इच्छितो आणि विनंती करू इच्छितो की बाबा येणाऱ्या 26 तारखेला प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांना मतदान देऊन उपकृत करावे.
आपलं मत कोणाला राहणार आहे?
माझं मत काँग्रेसला राहील.
त्याचं कारण काय?
सध्याचं जे सरकार आहे देशामध्ये, त्यांनी अराजकता माजवलेली आहे, जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. आपला भारताचा इतिहास असा राहिलेला आहे की आपण सर्व जाती धर्माचे भाऊ गोविंद्याने राहणारे आपलं हे आहे. मुस्लिम लोकांना जरी पाकिस्तान वेगळं दिलं तरी हिंदू लोकांसोबत त्यांचा भाईचारा प्रेम एवढा होता तर काही लोकं गेले नाहीत. तर आजपर्यंत आपण 70 वर्षापर्यंत आम्ही सर्व हिंदू मुस्लिम भावासारखे राहिलेले आहोत. तर आज त्यांच्यामध्ये तेढ निर्माण करायचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि त्यात मी एक समतावादी विचार, समाजसरणी विचारसरणीचा घरात वाढलेला आहे, म्हणून माझं मत काँग्रेसला आहे सर.
धन्यवाद.
हां, मतदान हे 5 वर्षात एकदा येते. मतदान करताना पहिलं लोक जे विकल्या गेलेत, मतदानाच्या पहिले विकल्या गेले आणि विकल्यानंतर देशाचं हित कसं होईल हे कोणाच्या लक्षात येण्यात झालं. कोण काय करते, कोण काय करायलं ह्याच्याकडं लोकांचं लक्ष नाही. फक्त कॉस्टिजन, जातीवाद हेच मानून ठेवलेत लोकांना. ते एक भांडवल म्हणेल. 5 वर्षाचा काळ आला की तू मुसलमानाचा, मी हिंदूचा, हे भांडण लावणारे कोण? हे सर्व पक्ष लोक आहे ते. त्यासाठी या देशाची ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, या घटनेला कुठंतरी हातबोट गाठ लागू नये म्हणून आमचं एक मत आहे. माझं आतापर्यंतच्या कालखंडामध्ये मी प्रत्येक इंदिरा गांधीच्या काळापासून ते आतापर्यंत मी माझ्यापाशी साऊंड सिस्टम होतं, मुन्ना साऊंड हे नावाचं प्रसिद्ध गाव, त्याच्यामध्ये तर या लोकाला हेच समजना झालं, हे मतदान करावं कोणाला आणि करणार कोणाला. प्रत्येक लोक आपल्या स्वार्थासाठी पक्ष बदलतात, काय बी करतात. जनसामान्य माणसाला काहीतरी त्याच्या मागं कोण्यातरी पद्धतीचं दबाव टाकून त्याच्यावर काहीतरी कोणते तरी केस दाखल करतात. त्या कारणानं लोक प्रत्येक माझ्यावर काय होईल, तुझ्यावर काय होईल, हे भीतीच्या वातावरणामध्ये हे राजकारण चाललं आहे. पण जोपर्यंत भीतीचं राजकारण आपण घेऊन व्यासपीठावर बसून इंदिरा गांधीनं गोळ्या खाल्या, प्रत्येक वेळेस इंदिरा गांधीनं या भारतामध्ये अमर राहिली. राजीव गांधी बॉम्बस्फोटमध्ये मेले, या देशासाठी मेले, त्याला काय घेणं देणं होतं साहेब? या देशाची लोकाला हेच करणार झालं. या देशामध्ये ज्यावेळेस स्वतंत्र आलं, हे तर आम्हाला तर माहीत नाही, स्वतंत्र आलं इतिहासामध्ये नाव इतिहासामध्ये आलं. त्यासाठी या बारीला कुठंतरी नांदेड जिल्ह्याचं फेरबदल व्हावं, त्यासाठी आम्हाला नायगावच्या वसंतराव चव्हाणालाच मतदान करून एक ठोरबीने मतदान करून निवडून द्यायचं आहे. लोकं म्हणतील फक्त मुसलमानाचेच माणसं म्हणतात, याची भूमिका नाही. कॉस्टिजन या ठिकाणी करायचं नाही. माणुसकीचा धर्म म्हणून नांदेड जिल्ह्यामध्ये शंकरराव चव्हाण गृहमंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, त्या लोकांना आतापर्यंत असला काही काळ भ्रष्टाचार या ठिकाणी झाला नाही. आताच्या काळामध्ये कलंक लावण्याचं नांदेड जिल्ह्यामध्ये काम चालू झालं, त्यासाठी एक धडा शिकण्यासाठी काँग्रेसलाच मतदान करावं असं माझं ठाम मत आहे.
धन्यवाद. हे होतं देगलूर तालुक्यातील रहिवासी आणि सगळे लोक देगलूर तालुक्यातले, त्यांचं मत आपण जाणून घेतलं. याच्यासाठी आम्हाला सहकार्य केलेलं आहे IB institute आणि डिलक्स फर्निचर यांनी. धन्यवाद.